नाही, याच्यात कोणी साथ सोडून गेलेलं नाही. माझे बंधू 2014 सालापासूनच कधी शिवसेनेमध्ये, कधी भारतीय जनता पक्षामध्ये, असे वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करतायत.
राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचे भाऊ माजी आमदार अनिल तटकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार यांच्या गटात प्रवेश केलाय. त्यांना राज्य उपाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. यामुळे रायगडात तटकरे कुटुंबात राजकीय सामना रंगणार आहे. अनिल तटकरे यांचे सुपुत्र अवधूत तटकरे हे रोहा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष असून 2014 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून आले होते. काही काळानंतर माजी आमदार अनिल तटकरे आणि अवधूत तटकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला. मात्र निवडणुकीच्या तोंडावर अनिल तटकरे पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय झालेत. तटकरे कुटुंबातील वाद म्हणजे ठरवून केलेलं त्यांच्या सोयीचं राजकारण असल्याचं अनेकदा समोर आलंय. अशी कुजबूज पुन्हा एकदा सुरू झाली आहे. एक भाऊ शरद पवार गटात तर दुसरा भाऊ अजित पवार गटात सक्रिय असल्यानं जिल्ह्यातील राजकारणाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अनिल तटकरे हे गेल्या 8 ते 10 वर्षांपासून राजकारणापासून अलिप्त राहिले होते. त्यामुळे त्यांचा जनसंपर्क तुटला आहे. आता शरद पवार गटात सामील झाल्यानं आपल्याच लहान भावाला शह देण्यासाठी अनिल तटकरे काय खेळी खेळणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीत अनिल तटकरे यांची भूमिका निर्णायक ठरेल का असा प्रश्नही आता उपस्थित होतोय. Bureau report, Maharashtra news 24.